चाल एकटी, चाल एकटी पाय थकेपर्यंत. माहीत नाही रस्ता, माहीत नाही रस्ता, तू चाल एकटी. येतील वळणं, येतील वळणं अनोळखी आणि तितकेच खड्डे स्पीड ब्रेकर्स. तू चाल एकटी, घाबरू नकोस, खचू नकोस, मागे पाहू नकोस. नसू दे सोबत कोण, तुझ्या मनाला माहीत आहे ना तुला जायचंय कुठं, बस चाल एकटी. रस्ता नक्की कुठे चाललाय कळत नाहीये, ध्येय माहिती आहे ना, आणि विश्वास कोणावर आहे? त्याच्यावर आहे, विधात्यावर, त्या परमेश्वरावर. तू चाल एकटी, काळजी करू नकोस, सगळं काही छान होईल. तू चाल एकटी, कारण तू एकटीसाठी चालली नाहीयेस, तू चालली आहेस त्या प्रत्येक व्यक्तीसाठी, तळागाळातल्या जो खचलाय, तुझ्यासारखं सोसतोय, त्या प्रत्येक स्त्रीसाठी, जिला एक दिवसाचं एक दिवसाचं माहेर हवं असतं, एक दिवसाचा आधार हवा असतो. व्यापल्यात आपल्या संसारात नवऱ्यानं त्रास दिल्यावर एक रात्र फक्त कुठेतरी निघून जावंसं वाटतं. एक रात्र, त्या एक रात्रीची निवारा तयार करण्यासाठी तू चाल एकटी. नक्कीच मिळेल यश, नक्कीच मिळेल यश. तू चाल एकटी. त्या प्रत्येक स्त्रीसाठी जिला एक दिवसाचा निवारा हवा असतो, तिला माहीत असतं उद्या उठून परत त्या संसार गाड्यातच यायचंय, मुलांसाठी परत रात्री त्या घरातच माघारी यायचंय, परत तेच सहन करायचंय. हे सगळं तुला माहितीला माहीत असतं. आणि सगळं जाणीव घेऊनही तिला एक दिवस जेव्हा भावना अनावर होतात, नको वाटतं सगळं, सोडून द्यावंसं वाटतं सारं, तेव्हा कुठंतरी जावं, माहेरी पण नको, कुठंतरी जावं, एक दिवस जावं, डोकं शांत करावं. तेव्हा ती प्रत्येक स्त्री तुझ्याजवळ आली पाहिजे. एवढी तू खंबीर होण्यासाठी तू चाल एकटी. दोन पावलं आहेत, हळूच त्या दोन पावलांची शंभर पावलं तयार होतील. तू चाल एकटी. हजारो पावलं तुझी वाट बघतायत, तू चाल एकटी.
त्या परमेश्वरानं त्यासाठी तुला जन्माला घातले की तू अनेक ह्या विहिरीत उडी मारणाऱ्या पावलांना, स्वतःचं जीवन संपवणाऱ्या पावलांना तू मार्ग दाखवणार आहेस. म्हणून तुला त्या मार्गावर आधी चालावं लागतंय. इथं रस्ता नाहीये, पायवाट तुला मळायला लागती. तू चाल एकटी, घाबरू नकोस, विश्वास ठेव. हे सगळे कष्ट, हे सगळे दुःख, हे सगळे व्याप काहीही वाया जाणार नाहीये. तू चाल एकटी. घरातले, सासरचे असू दे, माहेरचे असू दे, वेळ आल्यानंतर फक्त एकटंच जगणं असतं आणि त्या एकट्या जगण्यात स्त्री म्हणून भूमिका काय घ्यायची हे तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाला माहीत असेल. आणि एका स्त्रीला कोणालाही दोष न देता जगणं हवं असतं. फक्त श्वास घ्यायचा असतो शांततेचा, आणि ही जगता येतं कुठलंही नातं न दुखावता. फक्त आपल्यामुळं दोन घरं, दोन घरातली व्यक्ती बरीच आयुष्य अवलंबून असतात. म्हणून आपण स्वतःच्या आयुष्याची हातानं केलेली राखरांगोळी सहन करण्याची ताकद काय असते, फिनिक्स पक्षाप्रमाणे पूर्ण राख झालं तरी परत उड परत उडता येतं, हे दाखवण्यासाठी तुला चालणं गरजेचं आहे. तू चाल एकटी, घाबरू नकोस, तू चाल एकटी. अनंत अनंत आणि तो अनंत तुझ्यासोबत आहे. स्वतःला एकटं समजू नकोस. ती निसर्गातली प्रत्येक शक्ती तुझ्यासोबत आहे. तू आदिशक्ती आहेस, तू स्वतः एक शक्ती आहेस. फक्त समाजाला आदर्श ठेवण्यासाठी हे तुझं जीवन आहे. तुझं जीवन उघड्या पुस्तकासारखं ठेव आणि तू चाल एकटी. चालत राहा, चालत राहा, त्या अंतापर्यंत चालत राहा, जोपर्यंत तुला ते गवसत नाही, जोपर्यंत तू विश्वास संपादन करत नाहीस त्या प्रत्येक स्त्रीचा, की जिला माहीत, तिला वाटावं नाही मी हिच्याजवळ जाते, मी सुखावेन, परत मला जायचंच आहे त्याच संसारात, त्याच राडगाडग्यात सहन करायला, वडिलांच्या इज्जतीसाठी, आईच्या हसण्यासाठी आणि मुलांच्या भविष्यासाठी. हे पूर्वापार चालत आलेलं आहे, त्यातूनच जगणं जगणं होतं. हे शिकवण्यासाठी तू चाल एकटी.
स्त्री ही अनंत काळाची माता आहे आणि योग्य चरित्रानेही जगता येतं हे तू समाजाला दाखव. एकविसाव्या शतकात सुद्धा असंही चांगलं जगता येतं, प्रामाणिकपणाची कास धरूनही जगता येतं हे सांगण्यासाठी तू चाल एकटी. येणारं प्रत्येक नातं काहीतरी जन्मबंधन घेऊन येतं, मागील जन्माचे ऋणानुबंध घेऊन येतं, हे जगाला शिकवण्यासाठी तू चाल एकटी, तू चाल एकटी, तू चाल एकटी. शुभ दिवस.